आमदार सुरेश धस यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांचे आभार मानले आहेत. सदर आभार त्यांनी आज व्हिडिओच्या माध्यमातून आष्टी निवासस्थान येथून आज रविवार दिनांक एकोणीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता मानले आहेत. बीड जिल्ह्याचे पालकत्व मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री साहेबांनी स्वीकारावं अशी बीड जिल्ह्यातील बहुतांश आमदारांची मागणी होती. त्याच अनुषंगाने अशी मागणी देखील आमदार सुरेश धस, आष्टी मतदारसंघाचे भाजपाचे आमदार यांनी ही मागणी केली होती. ही मागणी मान्य करत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बीड या जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी नियुक्ती करण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणून बीड जिल्ह्याच्या विकासासाठी आणि कायदा सुव्यवस्थेसाठी योग्य निर्णय घेतल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांचे संबंध बीड जिल्ह्याच्या वतीने मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो, असे मत व्हिडिओच्या माध्यमातून आष्टी मतदारसंघाचे आमदार सुरेश धस यांनी त्यांच्या आष्टी येथील निवासस्थान येथून मत व्यक्त केले आहे. बीड जिल्ह्यातील मंत्री धनंजय मुंडे यांना पालकमंत्री पद टाळण्यात आले. तसेच बीड जिल्ह्यात पंकजा मुंडेंना देखील बीड जिल्ह्याचे स्थान दिले नाही आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद हे अजित पवार यांनी स्वीकारावं अशी देखील मागणी आमदार सुरेश धस यांनी केली होती.
अतिशय आनंदाची बाब झालेली आहे की बीड जिल्ह्याचे पालकमंत्री हे अजितदादा पवार साहेब झालेले आहेत. आम्ही पहिल्यापासून मागणी केली होती की राज्याचे मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री यांनीच बीड जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारावं, कारण इथे जे पालकमंत्री म्हणून काम केलेलं आहे त्यांनी पार्शियल काम केलेलं आहे, इम्पार्शियल काम केलेलं नाही. आणि आता आम्हाला खात्री आहे, अजितदादांना बीड जिल्हा संपूर्ण माहिती आहे, संपूर्ण राज्य माहिती आहे आणि बीड जिल्ह्यातल्या अगदी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि तळागाळातील सगळ्या लोकांची त्यांना माहिती असल्यामुळं ते अतिशय योग्य काम करू शकतील. आणि बीड जिल्ह्यातल्या सहापैकी चार आमदारांची तशी इच्छा होती आणि ही इच्छा आम्ही ज्या ठिकाणी व्यक्त करायची होती त्या ठिकाणी व्यक्त केली होती, म्हणून त्यांना संधी दिलेली आहे. आम्हाला अतिशय आनंद झालेला आहे आणि म्हणून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माजी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आणि आम्हाला जे पालकमंत्री दिले ते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि बीड जिल्ह्याच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो.